Welcome to Tanmay Patil Vlog. तर आज आहे आमच्या गौरीची पूजा, म्हणजे पहिला दिवस आहे आज. आणि ते छोटू पण आलेले आहेत. हे बघ, इथे सगळे बसलेले आहेत. इथे पप्पा आहे. इथे गौरीची डेकोरेशन झालेली आहे. काही सगळे कामं वगैरे झालेले आहेत. हे बघा, मम्मीची तयारी चालू आहे.
दाखव ना.
प्रेरणा ते आमची तयारी करते. काहीतरी फायदा झाला मेकअपचा कोर्स करून आमच्यासाठी.
फायर.
हे बघा छोटू. काय छोटू?
गाली भी दे रहा हूँ.
इथं आत्या बघा स्वतःच तयारी करते.
आपली कोण मेकअप करायला येणार आहे?
ही आहे ना आपली मेकअप आर्टिस्ट.
आपली नाही करणार मेकअप वाली.
जाऊ दे चल. तुझा काय?
तू तर मला बोलूच नको, जमतं का ना?
जाऊ जाऊ दे चल. Bye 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 bye. इथे आमची मामी जामच लेट आली आणि आता कामं करायला लागले.
लेट आले.
बघा बिचारी कामं करते. अशी सोना घालून एकदम सजून आले बघा काहीच. काय करते आता? ज्योती बनवत. काही आता जाम वेळ काम केलं आणि तयारी वगैरे केली. घरात पण वाजले 12:30 वाजले. इथे यांची तयारी करता करता तर बघा टाइम पण गेला. 12 वाजताच <clears throat> आरती घ्यायची असते, 12:30 वाजले. मग मी किती तयारी करते तू?
आत्याला येऊ दे ना तुझी बाकी.
आमची सुनता आत्तीने जाम टाइम लावला तयार व्हायला.
मी टाइम मी आधीच केले, गावाच्या आधीच.
बघा सुनता आत्या कशी दिसते आमची. ही बघा, यांची पण तयारी झाली. आता इथं आरती झालेली आहे. हे बघा, टाक्याम बसले, जाम घामाले. फॅन बंद होता ना म्हणून. सगळे पाया पड. अन्वी, अन्वी इकडे. अन्वी
आणि बघ कशी भाव खातो.
भाव खाते हो.
तू करतो ना नाना.
बघा कशी साडी घातले. बागू इथे, बागू बागू लास्ट. बघा गाईज, नंदत बसलेली आहे बाजूला. सेम सेम साडी घातल्यात. गल्यांची पण सेम वाटत. आता बघा स्माइल देते.
पंखे आई मम्मीचे आहेत, आजचे पंखे नाही आहेत.
ही बघा गाईज, ही पण सेम सेम. ए मोनिका ताई, इथं काही वेगळाच चाललेलं आहे.
यशवंत मोरे आलेले आहेत.
मोठा गाव आलेला आहे, मोठा गाव. आता मोठा गाव पार्टी पण आलेली आहे इथे बघा. बघा, मामा पण मस्त सजून आलेले आहेत. जगदीश पाटील, आता जगदीश पाटील बनणार आहेत मामा थोड्या दिवसात. आता थोड्या दिवसात मामाचे पण गाणी येतील आमच्या.
मोठ्या गावातला कमिंग सून सिंगर.
टिकली पण नाही लावली जा, पण टिकली तर टिकली लावता मला.
नारळ पाणी बघ कसं बघतोय.
जा लवकर.
काही आता आम्ही भाऊ भाऊ आणि भाचे सोय आम्ही सगळे मॅचिंग केले कुर्ता. हे बघा, इथे यांनी घातले आणि तिकडे भाऊ जेवायला बसले, तर आपण नंतर दाखवू. तर आता पहिला आपण यांचा बघू. ही भाचीस बघा कशी मॅचिंग केली. ही आमची आत्या चालली पाया पडायला आणि सुनीता आत्या आमची बघा कशी मॅचिंग झालेली आहे. आणि मम्मी बघा गाईस पाया पडते बहिणीच्या, मोठी बहीण आणि भाचीस. गाईस, तिकडे बघा भाऊ भाऊ आणि यज्ञेश पहिलेच पण ते जेवायला बसले. हे वाटत बी नाही त्यांना, लाजा बी नाही.
देखा आपने लापरवाही का नतीजा है.
बघा इथे भाची आणि कोण मावशीचा प्रेम बघा किती प्रेम आहे गाईस. भाकरी पण आहे ना वेगळी. भरो भरो.
असं बोट दाखव ना मुलीला वरती इथं.
करामती केले गाईज बघा कालने. तिथं आता जेवायला घेतलेलं आहे. तन्मय पण आलेला आहे यांच्या टायमावर जेवायला. तर चला जेवूया. गाईज, आता आम्ही आलो गावातल्या मंदिरात. बघा याई पण आले. हा, पत्ती खेळलो आपण. आमच्या गावाच्या मंदिरात आलोय. तो काही आता मम्मी तिच्या पाया वगैरे पडतोय, हार वगैरे घातले, तिथे नैवेद्य आणले मम्मीने. ते आमच्या गावातला गणपती आहे. बघा गाईज, धन्नू कशी तयार झाली आहे, साडी घातली. काय गाईज गाईज?
आमच्या इथे जेवायला.
नक्की नक्की येऊ हा आम्ही. चला गाईज, आता आम्ही निघलोय.
मोदक दिवा ठेवला, लाडू ठेवला.
याई पण मोदक बिदक सगळं ठेवलंय. आता नवीन ते दाखवले का नैवेद्य?
हो, दाखव.
हे काय करतोय इथे गाईज?
एकदम.
यांचं इकडे काय चाललंय? काय चाललंय हो पोरांनो? गाईज, इथे बघा मम्मीच्या मैत्रिणी आलेल्या आहेत. 20 वर्षानंतर भेटलेल्या मैत्रिणी आहेत या. हे बघा, हा मुलगा त्या मावशीचा आहे. गाईज, इथे ताई त्यांची फोटोशूट चालू आहे बघा. लास्ट आहे, एवढी भारी सजली आणि लास्ट आहे, काय फायदा नाही हिचा. बघा किती भारी मेकअप केले बघा.
जा ना तिकडे.
बघा गाईज, हिनी पण सेम सेम केले सगळे. ही बघा.
हे पकड ना असं.
इथे तन्वीनी पण. आता आपली मित्रमंडळी आलेली आहेत. इथे नंदू, स्वप्नील, अरे याचं नाव विसरलो, जय, ओम, सोम आणि आपला पियुष भाई. चला ना जेवायला आता. पत्ती लढायला ना संध्याकाळी 10-20 10-20. काही आता यांना सांगा आपल्याकडे पैसे असतात का नाही. अजून माझी युट्यूबची इन्कम चालू नाही झाली ना.
युट्यूबची भाई त्याची इन्कम आली म्हणजे आमचं बी जेवणाचं बिवणाचं सुटेल काही
मग.
गाईज बघा, इथे सगळे जेवायला बसले आहेत. अनुराधा बँकचे मेंबर आहे ते. ही पण एक मेंबर आहे.
मेंबर.
भुक्कड, 8:30 बी वाजले नाही जेवायला बसले. हे पाहुणे आहेत गाईज. याही जेवले तर ठीक आहे, या सकाळी पण लवकर जेवले. भुक्कड.
आवड्या.
रतन शेठ, ओम भाई. तर गाईज बघा, इथं मस्त डाव मांडलेला आहे.
नाही, इथं जुगारवाले बसले खेळायला. मोबाईल पाण्यामध्ये पडला आमच्या.
तो झाला, आता घेतला दुसरा बी.
घेतला
घेतला दुसरा, तो पण 7 महिन्यांनी फोरला.
गाईज, इथं आमचा मामा इथे जेवायला बसलेला आहे.
ये जेवायला.
बोपरकरा बसले.
ये जेवायला.
वैभव शेठ.
ये ना जेवायला.
जेवलास ना?
मस्त जेवण बनवलं, एक नंबर.
एक नंबर ना?
एक नंबर भाई, पुलाव भात एक नंबर.
इथे पप्पा बसले जेवायला. हा.
2 hours later.
Guys, आता आमच्या घरी सुभाष भोईरचा पोरगा म्हणजे सुमित भोईर आता आलता. आई, तुझं कोण लागतं सुभाष भोईर?
भावाचा पोऱ्या.
म्हणजे कसा नात्यान?
भावाचा, मामाचा पोऱ्याचा पोऱ्या.
मामाच्या पोऱ्याचा पोऱ्या. बघा आमच्या आईची जान पेहचान बघा कशी आमची डोकरी बाई, बघा कशी कशी ओळख आमच्या आईची.
मग याला बघ, फोन केल्यावर लगेच.
गाईज, आता 12 वाजलेले आहेत. बघा, आता आरती घेत आहेत. हे बघा काही भाऊ पैसे जिंकलेले आहेत जाम.
भाऊ किती?
हारले मी, 1,500 रुपये हारले.
मावरं कसं राहिलं?
जाम खोटा बोलते हो. याच्या भरोसा ठेवू नका काही. इथे बघा, आता आरतीचा सगळं चाललंय. पप्पा इथं सगळं आरतीचा करतायत. इथं आरती पण आलेलं आहे. बघा, सगळी मंडळी इथे आरतीसाठी थांबलेली आहे आणि इकडे ताई काय करते? आरती पाठ करते बिचारी.
नाही करी तुम्हाला संगम करायला आवडते नाही आणि याला टायगर करायला बोलायला.
हे बघा, कोमल वहिनी पण आलेली आहे इकडे. तिथे बघा, इथे आमचा जुगार पण मांडलेला. अजून उठले नाही. यांची चर्चा चालू आहे, कोण किती जिंकले, कोण किती हरले. फुल प्लॅनिंग चालू आहे, मास्टर माइंड. आणि इकडे डाव चालू आहे, 21 पत्ता. जय.
इथं मम्मीचा प्रसाद पण आणलेला आहे. पहिले आता देवीला दाखवू आपण, मग नंतर सगळ्यांना प्रसाद देऊ.
तुम्ही देवाला कुठे?
तुला काय झाले? काही नाही ना? हा, बघा, छोटी इथे प्रसाद द्यायला इथे.